डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. अबॅकस क्षेत्रामध्ये सुमारे त्रेचाळीस वर्षांपासून कार्यरत असणाऱ्या एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमी यांच्या वतीनं छत्तीसवी नॅशनल लेव्हल स्पर्धा आणि पारितोषिक वितरण सोहळा सत्तावीस जुलैला पारनेर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. एव्हरेस्ट शिक्षिका रेश्मा कळमकर यांनी सर्वांसमोर विद्यार्थ्यांच्या मदतीनं अबॅकसचा डेमो सादर केला, तर विद्यार्थ्यांनी सादर केलेले अबॅकसचे प्रात्यक्षिकं पाहून न्यायाधीश भारावून गेले. विद्यार्थी आणि शिक्षिकांना प्रश्न विचारून त्यांनी अबॅकसची माहिती घेतली. तर मान्यवरांच्या शुभहस्ते माय एव्हरेस्ट माय अबॅकस या वैशिष्ट्यपूर्ण सेल्फी पॉईंटचं उद्घाटन पार पडलं. अकॅडमीचे ब्रँड अँबॅसिडर असलेल्या तीनही सिने बालकलाकारांनी विविध प्रसंग सादर करून सर्वांचंच मनोरंजन केलं. प्रमुख पाहुण्यांचा अबॅकस अकॅडमीच्या वतीनं सन्मान केला गेला. या अबॅकस स्पर्धेमध्ये सुमारे सोळाशे बत्तीस विद्यार्थी सहभागी झाले, तर जवळपास साडेतीनशे विद्यार्थ्यांना विविध गटामध्ये मान्यवरांच्या शुभहस्ते पारितोषिकं प्रदान केली गेली. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमावर आधारित छावा हा चित्रपट दाखवला गेला. विद्यार्थ्यांनी पोवाडा, गीतं, श्लोक पठण तसेच विविध अभिनयातून सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर कल्पना घडेकर यांनी केलं, तर स्वागत संतोष जाधव यांनी करून सर्वांचे आभार सुवर्णा ठोकळ यांनी मानले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना पारनेर तालुक्यातील शिक्षिकांचं बहुमोल मार्गदर्शन मिळालं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर अमोल बागुल यांनी केलं.
आजच्या या छत्तीसाव्या नॅशनल लेवल कॉम्पिटिशनमध्ये सौ डॉक्टर कल्पना घडेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षिकांनी अ, अत्यंत उत्साहपणे अ, प्रोत्साहन दिले आणि सर्वांनी अ, अशा चांगल्या प्रकारे सर्वांना मार्ग विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कॉम्पिटिशनचा जरी ही पाच मिनिटाची असली तरी कॉम्पिटिशनचा हेतू हा विद्यार्थ्यांची स्पीड वाढवणे एवढा अ, एवढाच असतो. यातून जे विद्यार्थी वीस ते तीस गणित सोडवतात, कॉम्पिटिशनला बसल्यानंतर हेच विद्यार्थी शंभर ते दीडशे बेरजा, अ, दोनशे ते अ, एकशे पंच्याहत्तर बेरीज, अ, गुणाकार इत्यादी अ, भ- भागाकार, वर्ग अ, झटपट करतात. त्याने विद्यार्थ्यांचं स्पीडही वाढतं आणि त्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये देखील त्यांना अ, मोलाचं मार्गदर्शन मिळते. या कॉम्पिटिशनसाठी तालुक्यातील सर्व टीमने, अ, विशेषतः महिला शिक्षकांनी सर्वांनी जोमाने अ, काम करून विद्यार्थ्यांचा पाच मिनिटांमध्ये रिझल्ट तयार करून त्याच दिवशी पारितोषिक वितरण करून पालकांनीही त्यांना अ, यशस्वीरित्या सहकार्य केले आणि त्यामुळे ही कॉम्पिटिशन आज उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडली.
आणि या लहान मुलांना तुम्ही आतापासून सिंपल कॉम्पिटिशनचे एकदम हाय क्वालिटीचे तुम्ही मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स यांना शिकवतायत, नक्कीच यांचा जो इंटेलिजन्स ग्रो होईल त्याचा त्यांना खूप फायदा होईल. आता मी पारनेर तालुक्यातला आहे, दैठणे गुंजाळ हे माझं मूळ गाव आहे. यू पी एस सीची एक्झाम दिली, फर्स्ट अटेम्प्टमध्ये I P S झालो. महाराष्ट्र कॅडर देवगड बेंगॉल फॅमिली आणि तिथे मला सर्व्हिस करण्याचा संधी मिळाली, त्याबद्दल नियतीचे तर मी धन्यवाद देईलच. पण आता तुम्हाला सगळ्यांना मी I P S कसं झालो हे आपल्या दोन तीन लाईनमध्ये सांगेल, जास्त काय सांगत बसणार नाही. आणि असंच मी जे काही रस्ता फॉलो केला तोच तुम्ही तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये फॉलो करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला I P such नाही परंतु दुसरं कोणत्याही क्षेत्र तुम्हाला जे आवडतंय त्या क्षेत्रामध्ये तुम्ही उत्तम प्रतिभावंत आणि शिअर एक्सलन्स तुम्हाला शो करायचा आहे. तर माझा जन्म आसनगाव नागापूरमध्ये झाला. एम I D C होती, तिथे वडील कंपनीसाठी कामासाठी शिफ्ट झालेले होते. लहानपणी मी झेडपीच्या शाळेमध्ये शिकलेलो आहे मराठी मीडियममध्ये. चौथीपर्यंत हे I P S I S हे काही प्रकार आपल्याला माहिती नव्हता. परंतु दोन हजार चार साली आपल्याकडे एक विश्वास नांगरे पाटील सर म्हणून एस पी होऊन गेले आणि त्यांनी खूप चांगलं काम नगरमध्ये एस पी म्हणून केलेलं होतं. तर त्यांचा एक ठसा होता माझ्या हृदयावरती की बाबा आपण पण यांच्यासारखंच काहीतरी करायला पाहिजे.
मी काव्या निखिल ठोकळ. मी इयत्ता पाचवीमध्ये आहे. मी इयत्ता पहिलीपासून ॲबॅकस शिकत आहे. ॲबॅकस एक आपल्याला मॅथ्समध्ये फायदेपूर्वक आहे. मी मंथन स्कॉलरशिपमध्येही मला फायदा येतो. आज मी नॅशनल लेवल कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता. त्यात मला थर्ड प्राईज भेटलं. असे खूप साऱ्या मुलांना चॅम्पियन, फर्स्ट प्राईज भेटतात. माझ्या मॅडम सुवर्णा ठोकळ मॅडम यांनी मला शिकवलेलं आहे.
माझे नाव शिवम दत्तात्रय काळे आहे. मी आत्ता आठवीत शिकतो. मी आस्तगाव तरवडीत राहिला आहे. मला फर्स्ट नंबरची रँक मिळाली. मी मी दररोज दररोज पाच वेळेस टाईम लावले व माझ्या शिक्षकांनी, साठे मॅडम यांनी खूप छान शिकवले.
या कॉम्पिटिशनसाठी एकूण सोळाशे बत्तीस विद्यार्थी सहभागी झाले होते. तालुक्यातील तसेच चास, कांबरगाव या बऱ्याच ठिकाणाहून विद्यार्थी या कॉम्पिटिशनसाठी सहभागी होते. या कार्यक्रमासाठी पाच मिनिटांची परीक्षा झाली आणि लगेचच काही तासांनंतर रिझल्ट तयार करून पारितोषिक वितरण समारंभ सुद्धा या ठिकाणी पार पडला. पारितोषिक वितरणासाठी आज न्यायाधीश दिवाणी न्यायालय न्यायाधीश पारनेर एम सी शेख मॅडम या सुद्धा उपस्थित होत्या. तसेच Bhausaheb Abus sir, Sonali Monali Aniket Pathare madam, M E T S school Supa, Shilpa Sudame madam, Podar learn school, तसेच सायराज सरडे, बालकलाकार स्वरा आकडकर आणि श्रीषा आकडकर, तसेच राष्ट्रपती पुरस्कार विजेते डॉक्टर बाबू सर, तसेच I P S अधिकारी सूरज भाऊ गुंजाळ हे सुद्धा आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. तसेच Padmakar Bhalekar R T O officer हे सुद्धा कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते.
त्यानुसार मी एम पी एस सीची वगैरे तयारी केली, एल एल एम पुण्यात जाऊन केलं आणि न्यायाधीश या पदी मी मार्फत निवड झाली. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मुलांनो, मला आता छान वाटते की तुम्ही सर्वजण अगदी दोन सेकंदामध्ये तुम्ही कुठला तुम्ही प्रॉब्लेम किंवा एखादं गणित सॉल्व्ह करता, हे खरंच कौतुकास्पद आहे आणि मला खूप छान वाटलं, कारण माझ्या मनात की आजपर्यंत कुठे गणिताची गेलेलीच नाही आहे आणि ते मला असं वाटतं की ते माझ्या मुलांमध्ये नसायला पाहिजे. या मुलांना दाखवण्यासाठी पण मी हे सगळ्यांचं आपलं कौतुक दाखवण्यासाठी मी माझ्यासोबत घेऊन आले. आणि सर्व क्षेत्रामध्ये मुलांनो जा, खूप छान, प्रत्येक क्षेत्र हे आपल्यामध्ये खूप छान आहे. फक्त आपल्या सर्वांना मेहनतीची गरज आहे आणि ते तुम्ही करतच आहात आणि योग्य त्या मार्गदर्शना मार्गदर्शनाची पण गरज आहे आपल्याला. त्या त्या वेळेस तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रात ज्याची आवड आहे त्याच्यानुसार तुम्हाला मार्गदर्शन तुमचे पालक म्हणा की शिक्षकवृंद म्हणा नक्कीच देणार आहे. आणि सर्वांना आपल्या भावी भविष्यासाठी म्हणा, पुढच्या आयुष्यासाठी म्हणा, खूप खूप मनभरून शुभेच्छा.
या कार्यक्रमासाठी पारनेरच्या दिवाणी न्यायालयाच्या न्यायाधीश एम सी शेख, परभणी येथील अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, पोद्दार स्कूलचे प्राचार्य शिल्पा सुदामे, संचालिका मोनाली पठारे, सिनेकलाकार साईराज सरडे, स्वरा आणि Shrisha Adkar, Baramati R T O अधिकारी पद्माकर भालेकर, समाजसेवक नामदेव गुंजाळ, भाऊसाहेब आबूज यांसह पालक, विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.